नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गुढीच्या नैवेद्यासाठी sakharechi gathi कशी बनवायची ते पाहणार आहोत. गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नववर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर चला सुरुवात करूया. तर आज आपण गाठी बनवणार आहे. तर त्या गाठीसाठी आपण इथे आप्पे पात्र घेतलेलं आहे. आप्पे पात्रामध्ये आज आपण गाठी बनवणार आहे. खूप सोपी आहे, अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होते. तर इथे बघा, आप्पे पात्र घेतल्यानंतर इथे मी दोरा घेतलेला आहे. दोरा आपल्याला एकदम जाड घ्यायचा आहे, जो आपण गोधडी शिवण्यासाठी वापरतो तो दोरा आपल्याला इथे घ्यायचा आहे आणि हलकासा आपल्याला पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने बुडवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या आप्पे पात्राला अगदी थोडं थोडं तूप लावून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, गाठी आपली पटकन अशी निघून येते. आता तुमच्याकडे ते चहा प्यायचे जर ग्लास असतील किंवा छोट्या छोट्या वाट्या असतील त्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. ही तयारी आधी आपल्याला करून घ्यायची आहे. नंतर ब्रशने आपल्याला पूर्ण फिरवून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने तूप आपल्याला लावून घ्यायचं आहे. आता काही जण 7 याची करतात, काही जण 9, 11 अशा पद्धतीने करतात. तर बघा, सगळ्या याला तूप लावून घेतलेलं आहे. तर आता आपण पाक बनवण्यासाठी सुरुवात करूया. आता आपल्याला पाक बनवायचा आहे. त्यासाठी गॅसवर मी छोटं पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये घालायचे आहे आपल्याला 1 वाटी साखर. आता साखर बुडेल एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. बघा, साखर बुडालेली आहे, एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला उकळी येईपर्यंत मोठी ठेवायची आहे. आता साखरेच्या पाकाला उकळी येते तोपर्यंत आपण आप्पे पात्रामध्ये दोरा ठेवून घ्यायचा आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा म्हणजे काय होतं, तूप लावल्यामुळे हा व्यवस्थित चिकटला जातो आणि दोरा आपण ओला केला त्यामुळे सुद्धा आपल्याला फायदाच होतो. बघा, अशा पद्धतीने चिकटून घ्यायचा आहे. ही तयारी आधी केली म्हणजे पाक ओतायला सुद्धा पटकन होतं आणि गाठीसुद्धा पटकन अशी सेट होऊन जाते. बघा, अशा पद्धतीने आपण दोरा टाकून घेतलेला आहे. तर इथे साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि उकळी आलेली आहे. आता यामधली आपल्याला मळी काढायची आहे. त्यासाठी आपल्याला यामध्ये फक्त 2 चमचे दूध घालायचं आहे आणि त्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं.
आणि जो काळा फेस येतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने काळा फेस आलेला आहे तो आपल्याला काढायचा आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे. बघा, अशा पद्धतीने हा फेस काढून घ्यायचा आहे. म्हणजे आपला जो पाक आहे एकदम पांढरा शुभ्र होतो आणि गाठीसुद्धा छान दिसते. तर बघा, अशा पद्धतीने ही सगळी मळी आपण काढून टाकलेली आहे आणि एकदम पांढरा शुभ्र आपला पाक इथे तयार होतोय. आता आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक अजिबात करायचा नाही, तर आपल्याला गोळीबंद पाक तयार करायचा आहे. तर बघा, मी तुम्हाला डिशमध्ये मिश्रण घेऊन दाखवणार आहे. आता हा लगेचच पसरतो आहे, त्यासाठी आपल्याला 1.5-2 मिनिटे पुन्हा हे आटवून घ्यायचं आहे. आता 1.5 ते 2 मिनिटानंतर आपल्याला पुन्हा चेक करायचं आहे. तर बघा, एक थेंब टाकलेला आहे आणि तो किती पसरतो ते आपल्याला बघायचं आहे. बघा, अजिबात पसरत नाही. हा 2 तारी पाक झालेला आहे. आता त्यानंतर तुम्हाला मी गोळीबंद पाक कसा करायचा ते सुद्धा दाखवणार आहे. पुन्हा आपल्याला 1 ते 1.5 मिनिटे पाक शिजवून घ्यायचा आहे. आता 1.5 ते 2 मिनिटानंतर आपल्याला चेक करायचं आहे. आता पाण्यामध्ये आपल्याला मिश्रण घालायचं आहे आणि त्यानंतर चेक करायचं आहे. तर इथे बघा, गोळी बनायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता आपण जो पाक बनवला त्याचं मिश्रण आता आपल्याला आप्पे पात्रामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला एक एक चमचा यामध्ये घालून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला घालायचं आहे. तर बघा, आप्पे पात्रामध्ये आपण सगळं मिश्रण हे एक एक चमचा घालून घेतलेला आहे. आता आपल्याला थंड होण्याची वाट बघायची आहे. तर बघा, आपला आप्पे पात्र आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही फॅनखाली सुद्धा थंड करून घेऊ शकता. आणि आता आपण ह्या गाठी काढून घेणार आहे. तर बघा, अगदी पटकन असे हे निघतात. खूप जास्त सुद्धा आपल्याला तूप लावायचं नाही, कारण काय होतं, ज्यावेळेस आपण गुढीला गाठी बांधतो त्यावेळेस आपण नवी साडी लावलेली असते आणि त्या साडीला सुद्धा तुपाचे हे डाग पडतात. नवी साडी असते त्यासाठी तूप आपल्याला इथे कमी वापरायचं आहे.
तर बघा, सगळी गाठी आपण इथे काढून घेतलेली आहे. करायला खूप सोपी आहे. तर बघा, एक वाटीमध्ये आपली पूर्ण ही माळ अशी तयार झालेली आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि ह्या सोप्या पद्धतीची ह्या गुढीपाडव्याला तुम्ही अशी साखरेची माळ एकदा नक्की करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन बटन प्रेस करा. धन्यवाद.